नमस्कार मैत्रिणीनो आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज मी खूप छान एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा ज्यांनी सबस्क्राईब केली नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया भगवान शिव म्हणतात या शापित कारणामुळे पती पत्नी कधीच आनंदी राहत नाहीत एकदा माता पार्वती भगवान शिव शु शिवावर रागवलेली कैलासात बसली होती तेव्हा भगवान शिवानी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला तेव्हा माता पार्वती म्हणाली प्रत्येक स्त्री लहान लहान गोष्टी लहान ठेवून लक्षात ठेवून आपल्या पतीची सेवा करते हे परमेश्वरा तू आदि आणि अनंत आहेस तू या जगाचा सर्वोच्च देव आहेस तुझ्यापासून काहीही लपले नाही कृपया माझ्या या प्रश्नाची उत्तरे द्या आणि माझ्या मनातील शंका दूर करा तेव्हा भगवान शिव म्हणतात हे गौरी तू खरे सांगतेस की प्रत्येक पुरुषाला आपल्या पत्नीचे विचार माहीत असतात आणि त्यांच्या आवडत्या गोष्टी विसरतात पण यामागे एक कथा आहे ती मी तुला सांगतो लक्ष देऊन ऐक ही कथा एक ऋषीच्या शापाची ही कथा आहे हे देवी पार्वती ही कथा ऐकणारे प्रत्येक पत्नी एकमेकावर प्रेम वाढवितात आणि आनंदाने जगतात तुम्ही अनेकदा पाहिले असेल की काही पतीपत्नी जोडप्यामध्ये पतीपेक्षा जास्त मैत्री असते तर कोणाच्या आयुष्यात नेहमीच अडचण येतात त्यामागे त्यांचे मानसिक आणि शारीरिक संबंध असतात चला तर मग आजची गोष्ट सुरू करूया जेणेकरून तुम्ही लक्षपूर्वक ऐका म्हणजे तुम्हाला कळेल की स्त्री आणि पुरुष त्यांच्यातील प्रेमसंबंध कसे वाढतात मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती पूर्वी त्रेतायुग सुरू झाले तेव्हा महाभारतातील गुरुवंशाचा राजा दुष्यंत राज्य करीत होता दुसरीकडे राजा दशरथाचा पुत्र श्रीरामदेखील जन्मला आला या दोन्ही घटना एकाच काळातील आहेत ज्याचे वर्णन रामायण आणि महाभारत आहे मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती एक दिवस असा होता जेव्हा हस्तिनापूरचा राजा दुष्यंत शिकारीसाठी जंगलात गेला होता त्यावेळी महाराजा एक हरणाचा पाठलाग करत होते धावत असताना तहान लागल्याने राजा दुष्यंत महर्षी कणवाच्या आश्रमात पोचले तेथे हस्तिनापूरचा राजाला सावलीत शांत बसलेले पाहून एक ऋषी संतापले आणि म्हणाले हे राजा या वनात कोणत्याही प्राण्याची शिकार करणे निषिद्ध आहे हे महर्षीचा आदेश आहे मग ऋषीचे म्हणणे ऐकून राजा दुष्यंताने शिकार न करण्याचा निर्णय घेतला आणि त्याला वचन दिले आणि तो आपल्या रथाकडे परत जाऊ लागला तेव्हा राजा निराश होऊन दुष्यंतकडे परत गेला ते पाहून ऋषीने त्याला आश्रमात पाठवले आणि येण्यास सांगितले हा आश्रम महर्षी कणवाचा आहे हे कळल्यावर त्यांनी आत जाऊन मुनी मुनीश्वरांना हाक मारली तेवढ्यात ते एक अतिशय सुंदर आणि मनमोहक तरुणी त्यांच्यासमोर आली तिचे नाव मायावती होते ते पाहून महाराज दुष्यंत त्या मुलीवर अत्यंत मोहित झाले प्रत्येक पाहुण्याप्रमाणे महाराज दुष्यंत यांचा आदर करत मुलीने त्यांचे यथोचित स्वागत केले आणि महर्षीच्या अनुपस्थितीबद्दल स्पष्टीकरण दिले हे राजा महर्षी ते तीर्थयात्रेला गेले आहेत पण इथे तुमचे स्वागत आहे तेव्हा भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती मायावतीने महाराज दुष्यंत यांचे पूर्ण भक्तिभावाने आणि सेवेने स्वागत केले होते मायावतीच्या सेवेच्या भावनेने प्रसन्न होऊन महाराज दुष्यंत यांनी तिला विचारले देवी तू कोण आहेस तेव्हा ती मुलगी म्हणाली महाराज माझे नाव मायावती आहे आणि मी महर्षी कणवांची कन्या आहे मायावतीचे बोलणे ऐकून महाराज दुष्यंत आश्चर्यचकित झाले आणि अचानक म्हणाले देवी महर्षी आयुष्यभर ब्रह्मचर्य राहिले मग तू त्यांची मुलगी कशी झालीस महाराज दुष्यंत यांची कोंडी पाहून मायावतीने त्यांना त्यांच्या दुर्दैवी जीवनाची कहाणी आणि तिच्या पालकाबद्दलचे सत्य सांगितले हे राजा खरं तर मी ऋषी विश्वामित्र आणि स्वर्गीय अप्सरा मेनका यांची कन्या आहे माझ्या जन्माची कथा फार विचित्र आहे ऋषी विश्वामित्र जेव्हा घोर तपश्चर्या करत होते तेव्हा देवराज इंद्राने त्यांची तपश्चर्या मोडण्यासाठी अप्सरा मेनकाला पृथ्वीवर पाठवले तेव्हा ऋषीने तिच्याशी प्रेमसमज प्रस्थापित केले ज्यामुळे माझा जन्म झाला पण माझ्या वडिलांनी किंवा आईने मला पाडवले नाही माझ्या आईला भीती होती की विश्वामित्र ऋषी तिला शाप देतील आणि तिची राख करतील म्हणून तिने मला सोडून दिले आणि स्वर्गात गेले आणि मग मला जंगलात एकटे सोडले मग त्याच जंगलात शकुंत पक्षाने माझे रक्षण केले तेव्हा असे झाले की कनव ऋषी त्याच वाटेवरून जात होते आणि त्यांनी मला दत्तक घेतले राजन धर्मानुसार जो जन्म देतो पालनपोषण करतो आणि अन्न देऊन रक्षण करतो तो पित्यासारखा पूजनीय आहे म्हणून मी कण्व ऋषीची कन्या झाले महर्षी कण्वांनी मला हे कधीच जाणून दिले नाही की मी त्यांची खरी मुलगी नाही आणि मी पण त्यांना माझे वडील मानत होते मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती मायावतीचे शब्द ऐकून महाराज दुष्यंत तिच्याकडे आकर्षित झाले शिवाय तो तिचा सौंदर्याने आधीच मोहित झाले होते आणि नंतर तिला लग्नाचा प्रस्ताव देताना तो म्हणाला मायावती तू क्षत्रिय मुलगी आहेस हे सुंदरी तुझे सौंदर्य पाहून मी माझे हृदय तुला दिले आहे जर तुला काही हरकत नसेल तर मला तुझ्याशी लग्न करायचे आहे असा प्रस्ताव ऐकून आधी मायावती आश्चर्यचकित झाल्या आणि प पण मनातल्या मनात तिलाही महाराज दुष्यंत यांना पाहून आणि त्यांचे शौर्याचे गुणगान ऐकून ते आवडू लागले होते सर्वप्रथम मायावतीने कनव ऋषीच्या अनुपस्थितीचे कारण सांगून महाराज दुष्यंत यांना नकार दिला होता पण राजा दुष्यंतने ती क्षत्रिय मुलगी असल्याचे सांगून तिला पटून दिले आणि धर्मानुसार कोणत्याही क्षत्रिय मुलीला तिचा पती म्हणून निवडण्याचा अधिकार त्यालाच आहे आणि तरीही जेव्हा ऋषी कणवाला कळले की तू माझ्याशी लग्न केले आहेस तेव्हा तो रागवणार नाही दुष्यंतच्या समजूतदारपणानंतर मायावतीने लग्नाला होकार दिला आणि त्यांनी गंधर्वशी लग्न केले तेव्हा भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती महाराज दुष्यंत मायावतीसोबत प्रवास करताना जंगलात काही काळ घालवला मग एके दिवशी ते मायावतींना म्हणाले की प्रिये हस्तिनापूर राज्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे आणि आता मला माझे कर्तव्य पार पाडण्यासाठी हस्तिनापूरला जावे लागेल असे म्हणत महाराजांनी आपल्या प्रेमाची प्रतीक म्हणून मायावतींना सोन्याची दिव्य अंगठी दिली आणि ते हस्तिनापूरला परत गेले आणि त्यांना आश्वासन दिले की ऋषी ऋषिकणव त्यांच्या प्रवासातून परत येताच लवकरच त्यांचा निरोप घेईल आणि त्यांना हस्तिनापूरला घेऊन जाईल मित्रांनो नंतर बराच काळ निघून गेला आणि दरम्यान मायावतींना कळले की ती गर्भवती आहे आणि लवकरच ऋषी कणव देखील त्यांच्या तीर्थक्षेत्रातून त्यांच्या आश्रमात येणार आहेत ऋषी येताच मायावतीने आनंदाने त्यांना महाराज दुष्यंतसोबतच्या गंधर्वी विवाहाबद्दल सांगितले ही बातमी ऐकून ऋषी कन्व प्रतप खूप आनंदित झाले नंतर महर्षी कन्वानी मायावतींना धर्माचे ज्ञान दिले आणि सांगितले मुली लग्नानंतर कोणत्याही मुलीचे वडिलांच्या घरी राहणे योग्य नाही मुलीला लग्नानंतर बापाचे घर परके होते आणि तिचे स्वतःचे घर तिच्या नवऱ्याचे असते जी स्त्री आपल्या पतीसोबत त्यांच्या सुख सुख दुःखात राहते ती आपल्या पती आणि वडिलांचा अभिमान वाढवते आणि स्त्रीने प्रत्येक कठीण प्रसंगात पतीची साथ दिली पाहिजे असे सांगून कण्व ऋषीने तिला समजावले हे कन्या आज तिन्ही लोकात ज्यांची स्तुती जाते। केली जाते त्यांचे वर्णन तू योग्य केले आहेस मग मित्रांनो महर्षी कणवाने आनंदाने आपल्या कन्या मायावतीला तिला निरोप दिला आणि आपल्या चार शिष्यासह आणि एक दासीसह हस्तिनापूरला पाठवले आश्रमातून हस्तिनापूरकडे जात असताना एका शिष्याने मायावतींना तलावाजवळ थांबून विश्रांती घेण्याची विनंती केली मायावतीही थकल्या होत्या म्हणून त्या मोलकर्णीसोबत आराम करू लागल्या मायावती पाणी पिण्यासाठी तलावावर गेल्या होत्या तेवढ्यात महाराज दुष्यंत यांनी प्रेमाचे प्रतीक म्हणून त्यांना दिलेली अंगठी त्यांच्या हातातून तळ्यात पडली दुसरीकडे ती अंगठी सरोवरातील माशांनी गिळले त्यानंतर दुसऱ्या दिवशी मायावती हस्तिनापूरला पोहोचल्या आणि तिथल्या राजदरबारात गेल्या पण राजा दुष्यंतने तिला ओळखण्यास नकार दिला ती पारदर्श पार्षदाच्या समोर समोर वारंवार सांगत राहिली की महाराज मी तुमची पत्नी मायावती आहे पण महाराज यांनी तिला ओळखण्यास नकार दिला ही स्त्री कोण आहे हे मला माहीत नाही असे सांगून त्यांना त्यांचा सैनिकाने राजा बाहेर हातलावून दिले मित्रांनो तेव्हा भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती मी तुम्हाला सविस्तरपणे सांगतो की मायावतीसोबत विवाह झाल्यानंतर महाराज दुष्यंत जेव्हा हस्तिनापूरला परत आले परत येत ते होते तेव्हा ते महर्षी दुर्वासांच्या आश्रमाजवळ जात होते तेव्हा राजन आपल्या प्रिय पत्नीच्या आणि राजाच्या विचारात पूर्णपणे मग्न झाला होता तेव्हा महर्षी दुर्वासाने त्याला बोलवले मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती हस्तिनापूरच्या पलीकडे महाराजा दुष्यंत मायावतीवर झालेल्या अन्याय विसरून त्यांचे राज्य ताब्यात घेण्यास व्यस्त होते पण एके दिवशी पाणी पिताना मायावतीची अंगठी गिरणारा मासा मच्छीमाराच्या जाळ्यात अडकला आणि जेव्हा कोळ्याने तो मासा जेव्हा कापला तेव्हा त्याला एक चमकणारी सोन्याची अंगठी सापडली ती अंगठी पाहून कोवळ्याला कोळ्याला खूप आनंद झाला आणि तो ती दैवी अंगठी विकण्यासाठी राज्यातील एका सोनाराकडे गेला जेव्हा सोनाऱ्याने ही अंगठी पाहिली तेव्हा त्याची लक्ष त्या अंगठीवर लिहिलेल्या महाराज दुष्यंत या नावावर गेले हजारो सोन्याची नाणी देऊन महाराजांनी स्वतःसाठी ही अंगठी बनवली होती ज्यांची किंमत खूप जास्त होती आणि ती अंगठी सोनाराने लगेच कोतवालाच्या स्वाधीन केली मग कोतवालाने महाराज दुष्यंत यांच्यासमोर ती अंगठी आणि त्या कोळ्याला हजर केले प्रथम महाराज दुष्यंतला ती अंगठी ओळखता आली नाही पण महाराज दुष्यंत यांनी ती अंगठी हातात घेताच त्यांना मायावती यांच्याशी संबंधित सर्व गोष्टी आठवल्या आणि त्यांनी त्या ते कोळ्याला ही अंगठी कुठून मिळाली हे विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की महाराज महर्षी कश्यपांच्या आश्रमाजवळ असलेल्या तलावातील माशाच्या पोटात मला ही अंगठी सापडली तेव्हा महाराजांनी आदेश दिला आणि सांगितले की आमच्या पत्नीला शोधण्यासाठी तुम्हाला मदत करावी लागेल तेव्हा मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती देवी मायावतींना शोधण्याचे काम अनेक वर्षापासून सुरू होते पण मायावतीने वडिलांच्या घरी जाण्याऐवजी महर्षी कश्यप यांच्या आश्रमात लपून राहण्याचा निर्णय घेतला आणि महर्षी कश्यप यांना सर्व गोष्टीची दिव्यदृष्टी होती त्यांनी त्यामुळे त्यांनी मायावतींना त्यांच्या आश्रमात आश्रय दिला तर दुसरीकडे देव आणि दानवामध्ये भीषण युद्ध सुरू झाले ज्याला आपण देवासूर संग्राम म्हणून ओळखतो जेव्हा भगवान राजाने राजा दुष्यंतला देवतांच्या बाजूने लढण्यासाठी आमंत्रित केले तेव्हा तो ताबडतोब आपली सर्व दैवी शस्त्रे घेऊन युद्धात भाग घेण्यासाठी निघाला जेव्हा इंद्रासह देवदेखील महर्षी ददीजी यांच्याकडे गेले आणि त्यांच्या हाडामधून वज्र आणि इतर अनेक शस्त्र मिळवली तेव्हा महाराज दुष्यंत इंद्र आणि जामवंताजी यांनी भयंकर युद्ध करून सर्व राक्षसांचा वध करून स्वर्गात धर्माची पुनर्स्थापना केली आणि मग दैवतांनी राजा दुष्यंताला विमान भेट दिली त्यांचा सन्मान केला आणि त्याला पृथ्वीवरील आपल्या राज्यात परत येण्याची परवानगी दिली तेव्हा मित्रांनो भगवान शिव म्हणतात की हे देवी पार्वती जेव्हा राजन आपल्या विमानाने हस्तिनापूरला परत येत होता त्याचवेळी महर्षी कश्यपाच्या आश्रमाजवळ एक लहान मुलगा चार सिंहामध्ये एकटाच खेळत होता ज्याला पाहून राजाला फार आश्चर्य वाटले त्या मुलाला पाहून रा महाराजाच्या मनात प्रेमाची भावना निर्माण झाली आणि ते तिथे पोहोचले आणि त्या मुलाला आपल्या जवळ घेण्यासाठी पुढे सा सरसावले तेव्हा मायावतीच्या मैत्रिणी मागून ओरडल्या आणि म्हणाल्या हे सज्जन तुम्ही काय करत आहात या मुलाला हात लावू नका नाहीतर तुम्ही जुळून राखवाल महर्षी कश्यप यांच्या विशेष आशीर्वादामुळे हे बालक दैवी शक्तीचे जाणकारो आहे या मुलापासून दूर राहणेच तुमच्या हिताचे आहे हे तुमच्यासाठी योग्य आहे तेव्हा मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती कारण एक अत्यंत विषारी साप मुलाच्या हाताला तार म्हणून बांधला होता आणि ज्याने मुलाला स्पर्श केला तो त्या सापाच्या विषामुळे जळून मरेल तरीही या गोष्टी ऐकूनही दुष्यंत स्वतःला रोखू शकला नाही आणि त्याने मुलाला आपल्या कुशीत घेतले त्याचवेळी भरताच्या हातातला बांधलेली सापाची दोरी पृथ्वीवर पडल्याचे सर्व मित्र आश्चर्याने पाहत होते प्रत्येकाला माहीत होती की जेव्हा मुलाला त्याच्या वडिलाच्या कुशीत घेतले जाईल तेव्हा तो तार पृथ्वीवर पडेल तेव्हा तिच्या मैत्रिणी आनंदी झाल्या आणि धावत मायावतीकडे गेल्या आणि मायावतींना सर्व हकीकत सांगितली हे ऐकून मायावती ही धावतच महाराज दुष्यंत यांच्याकडे आल्या आणि जेव्हा महाराज दुष्यंत यांनी तेन मायावतींना लगेच ओळखले त्यानंतर त्यांना त्यांनी मायावतीला आपण केलेल्या चुकांची माफी मागितली आणि कश्यप ऋषींची परवानगी घेऊन ते मायावती आणि त्यांच्या मुलासह हस्तिनापूरला परतले आणि मायावतींना सर्व लोकांसमोर आपली राणी म्हणून स्वीकारले महाराज दुष्यंत आणि मायावती यांच्या या तेजस्वी मुलाचे नाव भरत होते भरत मोठा झाल्यावर एक महान सम्राट झाला आणि त्याच्या नावावरून आपल्या देशाचे नाव भर भारतवर्ष ठेवले गेले मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती आता मी तुमच्या प्रश्नाची उत्तरे देईन तुम्हाला हे जाणून घ्यायचे आहे की पती आपल्या पत्नीवर प्रेम का करत नाही ते सतत आपल्या पत्नीबद्दल गोष्टी विसरत राहतात जसे पुरुषांना त्यांच्या पत्नीचा वाढदिवस लग्नाची तारीख पत् पत्नीच्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी विसरण्याचा श्राप देण्यात आला आहे म्हणून ही देवी जर पतीकडून कधी नकळत चूक झाली तर ती क्षमा करावी कारण परात पिता ब्रह्मदेवाने स्वतः स्त्रियांना पुरुषापेक्षा कितीतरी पटीने अधिक हानी सहन करण्याची शक्ती दिली आहे त्यामुळे स्त्रिया पुरुषापेक्षा कितीतरी पट अधिक बुद्धिमान आणि भावनिक आहेत या शापाच्या प्रभावा प्रभाव आणि कलियुगातही दिसून येतो हे पार्वती म्हणून प्रत्येक पती पत्नी एकमेकांना समजून घेतले पाहिजे आणि मानसिक आणि शारीरिक दोन्ही रीतीने घट्ट घट्ट नाते जपले पाहिजे सुख आण सुख असो किंवा दुःख असो प्रत्येक प्रसंगात आपण एकमेकांना साथ दिली पाहिजे तेव्हा भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती प्रत्येक पती पत्नी पूर्ण भक्तिभावाने माझी पूजा करतात मी त्यांच्या आयुष्यातील सर्व पापे आणि दुःखे दूर करतो आणि मृत्यूनंतर त्यांना मोक्ष प्राप्त होतो तर मित्रांनो तुम्हाला ही कथा आवडल्यास शेअर नक्की करा आणि लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार